तुम्ही सगळेजण लढा देताय. मी आदरणीय पवार साहेबांचं आणि माननीय मंत्री महोदयांचं, उदय सामंत साहेबांचं मनापासून आभार मानतो, कारण हा केवळ प्रदूषणाचा प्रश्न नाहीये साहेब, हा मानवतेच्या विरोधात घडलेला एक अक्षम्य असा गुन्हा आहे. कारण अठरा जिल्ह्यातून, महाराष्ट्राच्या अठरा जिल्ह्यामधून हॅझार्डस वेस्ट येतं. जे वेस्ट त्या फॅसिलिटीमध्ये डिस्पोज ऑफ केलं नाही ते सगळं इथं येऊन डिस्पोज ऑफ केलं जातं. आणि त्यानंतर मागे तेवीस तारखेला ही व्हिजिट असणार होती, पण तेवीस तारखेच्या व्हिजिटला मी स्वतः येऊन गेल्यानंतर आता जो काही सगळा आपण पाहणी केली यामध्ये खूप जास्त कव्हरअप करण्याचा प्रयत्न आहे. आणि आपल्याकडे एक साधी म्हण आहे, कर नाही त्याला डर कशाला. ज्या अर्थी कंपनीने हे एवढं कव्हरअप केलंय त्या अर्थी साहेब पाणी मुरतंय हे अगदी स्पष्ट आहे. आणि कुठंतरी यांचं मन यांना खातंय आणि यांचं मन यांना खात असल्यामुळे हा सगळा कव्हरअपचा आजचा हा विषय आहे. म्हणजे जुलै महिन्यामध्ये आमचे व्यवहारे साहेब पवार साहेबांकडे आले होते, तेव्हा त्यांनी हा विषय जो सांगितला तो जुलै दोन हजार चोवीस ला साहेब देशाच्या संसदेमध्ये आपण हा मुद्दा उचलला. त्यानंतर केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्रजी यादव यांनी त्याची तात्काळ दखल घेऊन तेरा चौदा ऑगस्टला या ठिकाणी सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाची व्हिजिट झाली. या सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाच्या व्हिजिट नंतर एमपीसीबीने, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने एक ऑक्टोबरला या कंपनीला काही डायरेक्टिव्ह दिले होते. सर, मी आपल्याकडे संपूर्ण फाईल दिलेली आहे, ज्यामध्ये जर आपण सीपीसीबीचा रिपोर्ट बघितला तर हा सीपीसीबीचा रिपोर्ट याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा जो टीडीएस असला पाहिजे तो साधारणतः पाचशेच्या आत असला पाहिजे. जे शेताला आपण पाणी देतो त्याचा टीडीएस हा फार तर दोन हजार असला पाहिजे. या कंपनीतून बाजूला जे पाणी निघतं ना याचा टीडीएस आहे साहेब सत्तावीस हजार. याच्यामध्ये ना माणूस जगू शकत ना जनावर जगू शकत ना याच्यात कुठलं पीक पाणी येऊ शकत. म्हणजे आता सगळ्यांनी ज्या फक्त तक्रारी सांगितल्या साहेब, फक्त मी फार जास्त टेक्निकल नाही सांगणार, पण यातले काही मुद्दे जर आपण बघितले, गेल्या काही वर्षांमध्ये या भागामध्ये कॅन्सरचं प्रमाण असेल, या भागामध्ये किडनी स्टोनचं प्रमाण असेल, वाढलंय का नाही? त्वचारोग जे वाढलेत साहेब, याच्यामध्ये जो बीओडी आहे तो इथल्या पाण्याचा चव्वेचाळीस आहे, जो असायला पाहिजे पिण्याच्या पाण्याचा तीनच्या आधी, तीनच्या आत असला पाहिजे, तो इथं चव्वेचाळीस आहे. वावराला जे शेताला पाणी देतो त्याचा वीसच्या आत असला पाहिजे, इथला चव्वेचाळीस आहे. साहेब, यातला क्लोराईडचं प्रमाण जे अडीचशे ते एक हजार असलं पाहिजे ते इथल्या पाण्यामध्ये आठ हजार चारशे ब्याण्णव आहे.
जे कॅल्शियमचं प्रमाण आहे, जेव्हा किडनी स्टोन होतो, या किडनी स्टोन मध्ये कॅल्शियमचं प्रमाण जेव्हा जास्त असतं तुमच्या पाण्यामध्ये, खाण्यामध्ये, तेव्हा किडनी स्टोनचा आजार जास्त दिसून येतो. साहेब, कॅल्शियम हार्डनेस दोन हजार दोनशे ऐंशी आहे, मॅग्नेशियम हार्डनेस एक हजार साठ आहे. बरं, कंपनीला जेव्हा गेल्या वेळी असं वाटलं होतं की इथून मागे खूप प्रामाणिकपणे सांगतो साहेब, अनेक रिपोर्ट्स मॅनेज झाले होते. जेव्हा जुलैमध्ये इथे सगळे हे लढा देणारे माणसं सांगतील, इथून सॅम्पल कलेक्ट व्हायचं, लॅबमध्ये जाणारं सॅम्पल वेगळं असायचं साहेब. मी पुन्हा म्हणतो, कर नाही त्याला डर कशाला, ते यासाठी म्हणतो, जर कंपनीचं काम स्वच्छ असतं तर कंपनीला सॅम्पल बदलायची वेळ आली नसती. जेव्हा जुलैमध्ये ओरिजिनल सॅम्पल गेले तेव्हा साहेब हे सगळे खरे रिपोर्ट्स बाहेर आले आणि हे सगळे रिपोर्ट्स बाहेर आल्यानंतर कंपनीने अजूनही कंप्लायन्स हा पूर्ण केला नाही. त्यामुळे ग्रामस्थांची या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी आपल्याकडे ही मागणी राहील की ज्या कंपनीची ही मोनोपॉली झालेली आहे अठरा जिल्ह्यातल्या हॅझार्डस वेस्ट आणण्यासाठी, जोपर्यंत कंपनी या सगळ्या गोष्टींवरचं सोल्युशन देत नाही, आजही साहेब कंपनीच्या आतमध्ये रिव्हर्स ऑस्मोसिसचा प्लांट नाही. आपण स्वतः बघितलं की खाली जे काही लिचेट येतंय, कंपनी सांगते वरून पाणी येतंय, हे केवळ वरून पाणी येतंय की लिचेट सुद्धा जातंय, हे खरं तर याची तपासणी व्हायला पाहिजे. आणि त्याचबरोबरीनं गेल्या वेळच्या व्हिजिटनुसार जेव्हा त्यांना वाटलं होतं की काही लॅब मॅनेज होतील का, पण त्यांनाच माहित नव्हतं कुठल्या कुठल्या लॅबमध्ये रिपोर्ट गेले साहेब. आणि जर सॉइल सॅम्पल बघितलं तर बत्तीस मिलीग्रामचं प्रमाण लेडचं आहे. आपल्याला आठवत असेल काही वर्षांपूर्वी एक मोठं नेस्ले कंपनीच्या संदर्भात मॅगीमध्ये थोडंसं लेडचं प्रमाण सापडलं म्हणून जर एवढा मोठा गदारोळ होत असेल सर, तर निमगाव भोगीच्या मातीमध्ये आत्ता बत्तीस मिलीग्राम लेड आहे, तर याची जबाबदारी निश्चिती ही या कंपनीवर करण्यात यावी, ही आमची ठाम मागणी आहे. म्हणजे कंपनीला नवीन देण्यात आलेलं क्षेत्र तर कुठल्याही परिस्थितीत दिलं जाऊच नये, पण त्याचबरोबर साहेब ही आपल्या माध्यमातून सरकारचे प्रतिनिधी म्हणून आपल्याला आणि आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा हीच मागणी राहील की कुठलाही विकास गाव आणि शेतकरी भकास करून झाला तर त्याचा काही उपयोग होत नाही आणि त्यामुळे हा विकास विकासाला नक्कीच विरोध नाही, परंतु हे जे नवीन क्षेत्र येत आहे आणि या पद्धतीने जर आमच्या पाण्यात, आमच्या मातीत आणि आमच्या आयुष्यात विष कालवलं जात असेल तर या कंपनीचं नवीन येणारं क्षेत्र हे त्वरित रद्द करण्यात यावं, ही आमच्या ग्रामस्थांची आपल्याला मागणी आहे. त्याचबरोबर आमच्या सरपंचांनी जी मागणी केली त्या पद्धतीने शेतकऱ्यांना कॉम्पन्सेशनचा जो एक मुद्दा आहे, आणि हे केवळ आत्ताचं कॉम्पन्सेशन नाही तर या कंपनीच्या ऑपरेशन पासून झालेल्या नुकसानीची जी जबाबदारी निश्चिती ही कंपनीवर करण्यात यावी आणि त्याचबरोबर जे पाणी आणि सॉइल कंटॅमिनेशन जे झालेलं आहे याच्या रिजुविनेशनचा, याच्या पूर्णपणे पुनरुज्जीवनाचा एक कार्यक्रम निश्चित करून, कारण साहेब फॅसिलिटी ही दोन हजार सत्तावीस ला बंद होणार आहे.
ही ऑक्टोबर सव्वीस ला जर फॅसिलिटी बंद झाली तर यांनी गाडलेला कचरा तसाच राहणार आहे, वरून पडणारा पाऊस तसाच असणार आहे आणि येणारं पाणी परत आमच्या वावरात येणार आहे. तर या कंपनीवर आधी ही जबाबदारी निश्चिती, एम I D सीच्या माध्यमातून ही जबाबदारी निश्चिती या वॉटर अँड सॉइल कंटॅमिनेशनची करण्यात यावी आणि याच्या पुनरुज्जीवनाचं संपूर्ण जबाबदारी या कंपनीने उचलायला पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं मागणी. आपण इथं आलात, आमच्या सगळ्या मागण्या ऐकून घेतल्यात, त्याबद्दल मी मनापासून आपलं आभार मानतो आणि नक्कीच आपल्याकडून ही अपेक्षा आहे की आपण ग्राम ग्रामस्थांच्या या अडचणींवरचा तोडगा आपण लवकर काढाल. धन्यवाद. जय शिवराय.